नमस्कार, आपण काय नाव आपलं?
अ, नमस्कार, मी डॉक्टर हर्षिला विजय झालटे आणि मी अ, मुलुंड येथे प्रॅक्टिस करते.
आजचा जो हा कार्यक्रम आहे Be Your Own Doctor आणि how to reveal diabetes, म्हणजे डायबिटीजला हरवायचं कसं, विदाऊट डायबिटीज कसं राहायचं आणि स्वतःचं डॉक्टर कसं स्वतः व्हायचं, तर जरा प्रेक्षकांना जरा आपण डिटेलमध्ये सांगा.
पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा जन्मतो तेव्हा कुठलेही साधारणतः रोग घेऊन येत नाही. आपल्यानंतर ज्या जीवनशैली तयार होतात किंवा आपली जी स्ट्रेस लेवल आहे, यानंतर ज्या आपल्याबरोबर वाढत जाणाऱ्या गोष्टी आहेत, तर तिथूनच खऱ्या रोगांची सुरुवात होते असं मी म्हणते. कारण डायबेटीस जर आपण म्हटलं ती एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे आणि बिंग अ डॉक्टर मी तुम्हाला असं सांगेन की ते आपण रिव्हर्सही करू शकतो. ज्या प्रकारे आपण ते निर्माण केलेलं आहे त्या प्रकारे आपण ते रिव्हर्सही करू शकतो. मग काय करायचं की आपलं स्वतःचं परीक्षण करायचं की मी कुठे चुका केलेल्या आहेत, काय चुकलोय, जीवनशैली चुकवली आहे की माझ्या खाण्यापिण्याच्या गोष्टी चुकवल्या आहेत, मी नको तेवढी स्ट्रेस लेवल वाढून घेतले, मी एक्सरसाइज करत नाहीये का, मी उशिरा झोपतोय का, मी नको तेवढे प्रपंच मध्ये गुंतागुंत केलेली आहे का. मग ह्या एकेका गोष्टी जरी तुम्ही सॉर्ट आउट केल्या आणि त्यात वेळे वेळोवेळी त्याच्यामध्ये जर तुम्ही त्या चुका शोधून त्याच्यामध्ये सुधारणा केली तर नक्कीच तुम्ही याच्यातून बाहेर येऊ शकता. कारण औषध हा प्रत्येक गोष्टीला पर्याय नाहीये. मी तर म्हणेन औषध हे शेवटच्या थराला ठेवावं. सुरुवातीला जे बेसिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही परीक्षण करा आणि त्या सुधारा, नक्कीच तुमचं डायबिटीस रिव्हर्स होईल. आणि ह्या सरांनी जे आपले सिंग सर आहेत त्यांनी जे तुमचा डॉक्टर तुम्हीच बना यासंबंधी जे वर्कशॉप घेतलेलं आहे, तर या वर्कशॉप अटेंड करण्याची प्रत्येकाला गरज आहे. कारण आपण जेवढं महत्त्व आज ज्या बाहेरच्या जगाला देत आहोत किंवा लाईफस्टाईलला नको त्या लाईफस्टाईलला देत आहोत, तर त्यापेक्षा तुम्ही जर तुमच्या हेल्थकडे जर लक्ष दिलं आणि त्याच्या तक्रारी काय आहेत, स्वतःच्या शरीराकडे आणि स्वतःच्या मनाकडे कधीतरी बसून थोडा वेळ बोलत जा आणि तेच तुम्हाला सांगेल की आपण कुठे सुधारणा करायला हवी. आणि हे असे वर्कशॉप्स त्यासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि वर्कशॉप हे असे घडले पाहिजेत आणि लोकांनी ते अटेंड केले पाहिजेत असं मी म्हणेन.
म्हणजे आज जे आपली लाईफस्टाईल आहे, फास्ट फूड आणि जंक फूड वगैरे, ते टाळायचं.
हो हो, टाळलं पाहिजे, प्रयत्न तर नक्कीच केला पाहिजे, कारण त्या गोष्टींची गरजच नाहीये ना. शेवटी ते सगळं कृत्रिमरित्या आपणच निर्माण केलेले आहेत, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह आपण टाकलेले आहेत, त्यात कलर्स टाकलेले आहेत, पॅकेज फूड्स, त्याच्यामध्ये एक्सपायरी डेट असते. आज आपण घरात बनवलेली चपाती काय आपण एक महिन्यानी खाणार नाही आहोत, पण त्या पॅकेज फूडवरती सहा सहा महिन्याचे एक एक वर्षाचे एक्सपायरी असतात आणि ते आपण आपल्या मुलांना आवडीने खायला घालतो. चॉकलेट्स, म्हणजे खरंच गरज नाही या गोष्टींची. तुम्ही नैसर् निसर्गाचे घटक आहात आणि निसर्गाप्रमाणे राहा. निसर्गाने तुम्हाला खूप सु सुलभतेने दिलेलं आहे सगळं आणि भारतासारख्या देशात तर भरपूर मुबलकता आहे या गोष्टींची आणि त्याचा तर आपण उपभोग घेतलाच पाहिजे आणि व्यवस्थितरित्या त्याचं आपण त्याप्रमाणे मग आपलं आयुष्य घडवू शकतो आणि जगू शकतो.
म्हणजे जे आपण एक्सप्लेन केलं आता, अं, समजवलं, म्हणजे स्ट्रेस लेवल म्हणजे मानसिक तणाव जर अं, निर्माण झाला, काही विषय असो, त्याच्यामुळेच हे सगळे रोग बाहेर येतात किंवा हे पण डायबिटीज हा रोग आहे की नाही?
हो. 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 डायबिटीज हे अ, रोग हे लेबल दिलं गेलेलं आहे. पण हे शरीराचे अ, आपण म्हणतो ना, it is a disturb metabolism. तुमच्या चयापचयाच्या क्रिया बिघडतात, तुम्ही बिघडवता. आणि जसं आपण ताप एक नाव दिलंय आणि तापाचे कारणं अनेक असतात, त्या प्रकारे डायबिटीस हे एक नाव आहे आणि त्याच्या अनेक कारणांमध्ये स्ट्रेस लेवलही एक येतं. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक उदाहरण देईन की एक बुलिमिया म्हणून नावाचं एक मेडिकल टर्मिनॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये एखाद्याला जर स्ट्रेस लेवल खूप वाढलं तर तो माणूस तो स्ट्रेस कन्वर्ट कुठे करतो, तो खात जातो भरपूर आणि तो एवढा खातो की त्याचा मनाचं समाधान होत नाही तोवर. आणि त्या प्रमाणात जर त्याच्या शरीरात कार्बोहायड्रेट आणि नको ते घटक गेले तर मग ते होणारच आहे जे आपल्याला त्रास होणार आहे ते.
म्हणजे लोकांना स्ट्रेस लेवल पासून दूर राहिलं, नेहमी खुश राहायचं, नेहमी आनंदात राहायचं.
हो हो, आनंदात राहा, लहान बाळ बनून राहा सगळ्यांनी.
<laughs> Thank you very much.
आपलं बालपण विसरू नका. बालपण अजूनही संपलेलं नाही. आयुष्यभर ते जपा आणि आयुष्याच्या अखेरापर्यंत जगा ते.
Thank you, thank you very much.
धन्यवाद.
धन्यवाद.
आप सभी लोगों का Power Samachar चैनल में स्वागत है। आप तक हर एक समाचार पहुंचाने के लिए हमारी टीम बहुत मेहनत करती है। वीडियो को लाइक करें। अगर आप हमारी चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और घंटा जरूर बजाएं, जिससे हमारे अगले न्यूज़ स्ट्रिप को आप जरूर देख सके। और पसंद आया हो तो अपने दोस्तों और रिश्तेदारों को शेयर जरूर करें। हमारी ये न्यूज़ स्ट्रिप आपको कैसी लगी कमेंट बॉक्स में जरूर बताएं। आपके आसपास की कोई भी खबर, न्यूज़ या सुझाव को लेकर आप हमसे संपर्क कर सकते हैं। आठ सात सात नौ दो पाँच छह दो एक दो। मिलते हैं Power Samachar की अगली न्यूज़ स्ट्रिप में।